नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
संगीता.
जरा जोरात बोला, ते व्हिडिओ समोर चालू आहे.
सौ संगीता सुरेश मुंडे.
काय होतंय तुम्हाला?
मला आता जूनमध्ये वडपौर्णिमेच्या दिवशी मी एक पाच साडेपाचच्या दरम्यान ना एक नॉर्मली अटॅक आल्यासारखं दुकानावर माझ्या, तिथं बसल्या ठिकाणीच.
हं.
तिथं दुकानच्या मालकीण आहेत ना, त्यांनी मला घरात नेलं. त्या दवाखान्यातच काम करतात. थोडंसं असं इथं प्रेस केलं त्यांनी मला आणि मग झोपवलं. मग मला घरी आणल्यावर मी इथं जवळच एक बिडकर डॉक्टर आहेत माझे रेग्युलरचे रेग्युलरचे बिडकर डॉक्टर आहेत.
जरा आवाज जोरात बोला.
तर त्यांनी मला थोडंसं औषध वगैरे दिलं, पण त्यांनी मला सांगितलं की तुम्ही कुठल्या तरी हॉस्पिटलला ॲडमिट व्हा. मग मी एक ती रात्र काढली आणि दुसऱ्या दिवशी मला मुलांनी आपलं डेक्कनचं सह्याद्री हॉस्पिटल आहे ना, तिथं ॲडमिट केलं. मी तिथं जवळजवळ सात दिवस होते.
ठीक आहे. मग तिथं काय म्हटले डॉक्टरनी?
डॉक्टरनी काय ते मशीनमध्ये घातलं आणि थोडंसं शुगर, बी पी आणि डॉक्टर येऊन नुसते गोळ्या वगैरे द्यायचे. त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे असं काही नाही. एक दोन वेळा नंतरून चौथ्या का चौथ्या दिवशी एक दोन शिकाऊ डॉक्टर येऊन त्यांनी व्यायाम करायला सांगितला, हे चेक केलं हातपाय, बस एवढंच त्यांनी.
ठीक आहे. आता तुम्हाला काय वाटतंय?
आत्ता मला म्हणजे त्याच्यातनं काय हेच नाही झालं, पण मी कसं हात जास्त अशी ताकदच नाही आहे.
तुमचा हात उठतो का?
एक उजवा हात उजवा हात असा वरती गेला ना की हा इथं दुखतोय.
हात हा- हात किती उठतोय?
हो, एवढाच आहे.
एवढाच.
असं जास्त वरती गेला ना
अ, जर दाखवा बरं हात किती उठतोय.
एवढाच जाऊ शकतो. लय वरती गेला की खूप रग येते असे.
खाली करा हात, दुसरा हात उचला, हा हात उचला परत. रग लागते पूर्ण.
परत पूर्ण रग लागते इथं खांद्यापर्यंत.
ठीक आहे, ठीक आहे. आणि जरा चालून दाखव जरा.